Good morning friends, मी खुशबू शिवाजी शेलार आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आणि आज आहे गुरुवार. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 9:30. तुम्हाला आमच्याकडचे धुकं दाखवते, किती थंडी आहे इथे. हे बघा किती धुकं आहे. 9:30 वाजले तरी सुद्धा किती धुकं आहे.
दुःख पडलाय.
धुकं पडलंय धुकं. तर सकाळी माझ्यासोबत हर्ष उठला होता 6:30 वाजता. त्याला पुन्हा झोपवलं, पुन्हा उठला आणि आता झोपवलेलं म्हणून मी इथे चवळी आणि बटाटा शिजत ठेवला आहे. त्यानंतर कुकर देखील लावला आहे. चपात्यांचं पीठ मळायचं आहे. आणि परत आमचे साहेब उठले, छोटे साहेब. हो, पप्पा कुठे आहेत? पप्पा कुठे आहेत? नाही, पप्पा गेले, पप्पा गेले. चवळी बटाटा, त्यानंतर इथे लावलेला आहे कुकर. तुमच्याकडे पण थंडी आहे का? प्लीज कमेंट करून सांगा. आणि आज दिवसभरात काय काय होईल ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काय काय करणार आहोत आम्ही, मस्ती.
ते संध्याकाळचे वाजले आहेत 6:30 आणि तुम्हाला आता मस्ती दाखवते. हर्ष कसा मस्ती करतो हा, तुम्ही पण बघा हर्षची मस्ती. इथे खेळणी आहेत. माझं बघा हे पसारा आवरायचं आहे. इथे कपडे वगैरे आहे, मला व्यवस्थित घड्या करून कपाटात ठेवायचे आहेत. आणि हर्षची मस्ती बघा, बघा याची मस्ती बघा. हा सगळा पसारा आता मला आवरायचा आहे. ही एवढी खेळणी असतात तरी हा खेळत नाही. आणि ह्या खुर्च्या, स्टूल वगैरे घेणार खेळायला. हर्ष, हर्ष, ए हर्ष, बघा इग्नोर करतोय.
कॅमेरा बंद केला ना की बघा मस्ती बघा ह्याची, बस मस्ती बघा. तर इथे मी हर्षसाठी भरडी तयार करते. हर्षचा खाऊ संपलेला आहे, तर मी नाचणी सत्व वगैरे मी ऑनलाईन ऑर्डर करते. जर तुम्हाला त्याचे डिटेल्स हवे असतील तर प्लीज कमेंट करून सांगा. इथे मी 1.5 कप तांदूळ घेतलेला आहे. सोना मसुरी आहे जो मी घरात वापरते भात वगैरे करायला नेहमी खाण्यासाठी, तोच आहे. छान असा 3 ते 4 वेळा मी वॉश केलेला आहे स्वच्छ धुवून. आणि त्यानंतर ही मूगडाळ आहे. ही मूगडाळ घरातली आहे, म्हणजे गावठी आहे. आमच्या इथे मूगडाळ तूरडाळ वगैरे पण केली जाते. ही सुद्धा मी 4 ते 5 वेळा स्वच्छ धुतली आहे. थोड्या थोड्या तुम्हाला साली आणि सालीसुद्धा दिसत असतील. हे मी आता कोरडी भाजणार आहे. धुवून नितळत ठेवलेली मी आता कढईमध्ये ती भाजणार आहे, छान अशी खरपूस लाल होईपर्यंत. त्यानंतर मी निवडणार आहे, जो काही कचरा वगैरे परत राहिला असेल तो मी काढणार आहे मिक्सरमधून बारीक करण्याआधी. अशी असते मूगडाळ गावठी, तुम्हाला माहीतच असेल काहींना. ही मी सकाळी धुतली होती, निथळत ठेवली होती. आता मी ह्याला भाजून घेते दोन्ही. लागेल तेवढीच मी घेणार आहे भाजल्यानंतर, आणि जी राहील त्याचा मी मुगडाळीचा हलवा करून बघणार आहे. मला बघायचा आहे गावठी डाळ असते मूगडाळ, तिचा हलवा कसा बनतो, चवीला कसा लागतो ते मला पाहायचं आहे. त्यासाठी मी जास्त धुवून घेतली आहे मी इथे.
मूग डाळ झाली भाजून, छान खरपूस अशी भाजून घेतली आहे. बघा ओली होती आणि आता भाजल्यानंतर कोरडी झाली आहे आणि छान अशी लालसर खरपूसही भाजून झालेली आहे. आता ही थंड झाल्यावरती आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता मी तांदूळ धुवून घेतलेले तांदूळसुद्धा मी आता असेच भाजून घेणार आहे. कोरडे आणि खरपूस भाजून होईल इतपत मी भाजून घेणार आहे. इथे पाव चमच्याला थोडं कमी ओवा घेतलाय, ओवा तिखट असतो म्हणून ओवा कमी घेतलाय. आणि हाफ टीस्पून जिरे घेतले आहे आणि पाव चमचा नाही म्हणता येणार, 2 ते 3 चिमूट असे एवढी ओवा घेतला एवढा बस. आणि हे पण मंद आचेवरती असं थोडं भाजून घ्यायचं आहे क्रिस्पी होईपर्यंत असं, आणि त्या मिश्रणात मिक्स करून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे.
इथे हर्षसाठी खाऊ तयार आहे. तांदूळ आणि डाळ वगैरे सगळं जे भाजलं होतं, तांदूळ, डाळ मुगाची आणि थोडा ओवा आणि जिरे. जिरे आणि ओवा याकरिता की त्याने पोट चांगलं राहतं, पोटासाठी जिरे आणि ओवा चांगलं असतं.
आणि हे सगळं मी भाजून व्यवस्थित थंड करून त्यानंतर मी मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे. आणि आता हे आपली जी चाळण असते पीठ चाळायची, या चाळणीने मी आता चाळून घेणार आहे, जेणेकरून जे काही जाडसर राहिलं असेल डाळ वगैरे तांदूळ ते निघून जाईल आणि पावडर फॉर्ममध्ये आपल्याला हे पाहिजे पावडर ही, जेणेकरून बाळाला खाताना त्रास होणार नाही. आता मी हे सगळे चाळून घेते आणि ह्याची रेसिपीसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करेन. हे बघा, इथे मी भरडी चाळून घेतली आहे. एवढा जाडसर अशी हे निघालं वर आणि ही चाळून घेतलेली पूर्ण पावडरी नाही आहे, जसं पीठ असतं आपलं गव्हाचं, थोडंसं रवाळच आहे, बारीक रवा असतो ना तसं त्या पद्धतीचा. आता हे मी कंटेनरमध्ये स्टोअर करणार आहे. इथे भरडी स्टोअर करून ठेवली आहे. हा जार मी स्वच्छ घासून घेतला आहे आणि कोरडा करून घेतला आहे. हे एक आठवडाभर पुरतं, त्यानंतर मी परत करते, मी जास्तीचं करून ठेवत नाही.